नेशील भाग दहा. वहिनीसाहेब, तुम्हीही? पदराला आपलं तोंड लपवत हसत असलेल्या वहिनीसाहेबांना पाहत आणि इतरांकडे एक नजर टाक रागाने टाकत नितीश बोलतो. हे बघा भैयासाहेब, नितीश पुढे काय बोलणार तोच. नितीशराव, हे मी काय ऐकतोय? एक कणखर आवाज मागून आला. तसे सगळेच आवाजाच्या दिशेने पाहायला लागले. सहा फूट उंचीचे, चेहरा गोल आकाराने, त्यावर मोठे लाल डोळे जे आता रागामुळे दिसत होते, सरळ नाक आणि त्यांची थोडी पांढरी झालेली मिशी व दाढी असलेले रुबाबदार व्यक्तिमत्व त्या सगळ्यांच्या नजरेला पडले. आबासाहेब म्हणत रावसाहेबही यांनी पटकन आपली ती थोडी काळी पडलेली पांढरी टोप टोपी काढली आणि वाकून नमस्कार केला. तसा त्या व्यक्तीने त्याच रुबाबात आपला हात ठीक आहे ठीक आहे दाखवत केला. तसं परत मान खाली घालून रावसाहेब उभे राहिले. आता तसंही एक नितीशराव सोडले तर सगळ्यांचीच माना खाली घातल्या गेल्या होत्या. वहिनीसाहेब तर पटकन आपल्या डोक्यावर पदर घेऊन आत गेल्या आणि आल्या पण पाण्याचा तांब्या व गुळाचा खडा घेऊनच. आबासाहेबही चांगलेच तहानलेले होते, त्यामुळे आधी त्यांनी गुळाचा खडा खाऊन चूळ भरतच पाणी पिले. तोपर्यंत सर्व शांत होते. आबासाहेब, चूक नितीशरावांची नाही, आमच्या या आमच्या याच लाडक्या कन्येचीच असणार. तिने हात सोडला असेल. रावसाहेब आपल्या मुलीला चांगलेच ओळखत असल्याने पुढे काय झाले असेल हे तर्क लावूनच ते बोलले. तसंच याचं आश्चर्य नितीशच्या नजरेतून सुटलं नाही, पण आबासाहेब पुढे होते म्हणून तो यावर जास्त काही बोलला नाही. चूक आणि ती आमच्या काऊची कशी असेल? आबासाहेब यांना आता रावसाहेब यांचं बोलणं बुचकळ्यात टाकतं. इतक्या मोठ्या मशिनरी आमच्या काऊ काऊताई कशा बरं आणतील? आबासाहेब आश्चर्य व्यक्त करत म्हणतात. मशिनरी? सगळे एकमेकांकडे बघत आश्चर्याने बोलतात. त्यांना सर्वांना वाटत असतं की ते सर्व जे बोलत होते त्यासाठीच आबासाहेब रागवले आहेत. हा, मशिनरीच की, आणखी काय मग? आबासाहेब सगळे असे एकदम बोलल्याने गांगरतात. अजूनही काही उद्योग केलाय का आमच्या नितीशरावांनी? काय रावसाहेब? ते रावसाहेबांकडे पाहत चिडून एक नजर नितीशरावांकडे टाकत बोलतात. अहो मी नाही. नितीश पुढे काय बोलणार तोच आबासाहेब हाताने त्याला थांबा म्हणून खून करतात. नाही आबासाहेब, काऊ मध्येच बोलते. अजून काय गोंधळ घालणार हे लंडनवरून काल आलेलं गोरं माकड? ती हळूच पुढे खाली मान घालून पुटपुटते, पण तिचं पुटपुटणं आबासाहेबांच्या कानावर पडतं, कारण ते जवळ होते. ते त्यांच्या त्या काळ्या पांढऱ्या मिशीतच हसले, त्यामुळे कोणाला काही कळलं नाही.
अस्सं झालंय का? काल आलेलं गोरं माकड आमच्या लाडक्या काऊला वाकुल्या दाखवतंय का? ते हळूच काऊच्या कानात पुटपुटतात. तसं ती दचकून वर बघायला लागते आबासाहेबांकडे. आबासाहेब बोललेत हे पाहून तिला चांगलाच घाम फुटला. आस आबासाहेब मात्र मिश्किलपणे हसत होते तिच्याकडे बघत. ती घाबरली आहे हे कळता हे पाहताच त्यांनी तिला शांत रहा, आम्ही नाही सांगणार कुणाला असं हातानेच खुणावले. पण इकडे मात्र आग लागली होती नितीशरावांच्या मनात. एकतर तिने केलेला कालचा अपमान आणि परत भैयासाहेब व आबासाहेबही त्यालाच बोलत जे होते. तर बाकीचे तिघे मात्र आबासाहेब व हिच्यात काय खलबत चालली आहे हे निरखून पाहत होते. आता आपण जरा मुद्द्याचं बोलायचं का? तिला शांत करून आबासाहेब रागात बघत नितीशरावांना बोलले. हो आबासाहेब. सर्वांनी माना खाली घातल्या. यावेळी नितीशनेही. सर्वांना माहीत होतं की अ की असं आबासाहेब उगाच चिडत नसे आणि चिडले तर समोरच्यांची खैर नसे, मग समोरचा चुकीचा असो की बरोबर. हम्म, गुड आबासाहेब. एकेकाळी इंग्लिशची ट्यून घेत असल्याने एकेकाळी इंग्लिशची ट्युशन घेत असल्याने त्यांचं इंग्रजी या विषयावर चांगलं प्रभुत्वही होतंच. तर नितीशराव, तुम्ही सांगा मला, हे शेतात मशिनरी का आणली आहेत? आबासाहेब रागातच नितीशला विचारतात. का म्हणजे आबासाहेब? आम्हाला कळले नाही. एखादी मशीन जर आपल्या शेतात फायदाच करून देणार असेल, आपलं काम हलकं करून देणार असेल तर काय हरकत आहे? नितीश बोलतो. आज पहिल्यांदाच तो आपला मुद्दा मांडत होता, ज्याचं भैयासाहेब यांना कौतुक तर वाटत होतंच, पण शिवाय पटतही होतं. काय हरकत आहे जर एखादी मशिनरीमुळे चार दिवसाचं काम दोन दिवसावर होणार होतं? हो, पण तुम्हाला या मशिनरीचे फायदे तोटे माहीत आहे का? हे सर्व काम नीट जमेल का? आबासाहेब. आबासाहेब, मी बोलू का? काऊ मध्येच बोलते. नाही म्हणजे लहान तोंडी मोठा घास घेतेय, पण मला जरा बोलायचं आहे. हो, बोल ना काऊ. आबासाहेब परवानगी देतात, पण रावसाहेबांच्या चेहऱ्यावर आठा पडतात की आता काय करून बसतायत महाराणी असा विचार करतच. आबासाहेब, मशनरीनं या तुम्ही शेंगा कशा मशनरीने या तुम्ही शेंगा कशा खुड खुडणार? आबासाहेबांची परवानगी मिळताच ती बोलायला लागते. नाही म्हणजे मला दाट शंका वाटते की हे मशनरी सर्वच्या सर्व शेंगा खुडतील म्हणून. निम्मं अर्ध तर तसंच राहणार आणि मग असं अर्धवट काम कोण करणार? त्यापेक्षा आपण नेहमी जे करतो, आपल्याच गावातील काही गरीब कामगारांना हे काम देऊन तेच का परत आपण करणार नाही यावेळीसुद्धा? त्यांच्याच भल्याबरोबर आपलाही तोटा होण्यापासून आपण वाचना वाचणार आहोत. ती आत्मविश्वासाने बोलते. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, Subscribe करा आणि कथा शेअर करायला विसरू नका. Thank you.